हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आंबाड्याची भाजी. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे आंबाड्याची भाजी स्वच्छ निवडून त्याची पानं काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही भाजी पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये घ्यायची, स्वच्छ धुवून निवडून. तर ही आमच्या गावाकडची पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि आमच्या गावी शेतामध्ये ही भाजी लावतात आणि मस्त फ्रेश अशी काढून आणतात आणि अशा पद्धतीने बनवून भाकरीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. तरी एका भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ही भाजी पहिल्यांदा शिजवून घ्यायची. तर थोडंसं भाजीच्या निम्मं पाणी घालायचं. तुम्ही इथे बघू शकता पाण्याचं प्रमाण. तर भाजी बुडेल इतपत पाणी घालायचं आणि मी तर गॅसवर ठेवते आणि भाजी चांगली शिजवून घ्यायची, उकडून घ्यायची. तर याच्यावरती मी आता झाकण ठेवते. तुम्ही बघू शकता इतकं पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण हे पाणी आपण नंतर टाकून द्यायचं आहे भाजी पिळून. त्यामुळे थोडंसं भाजी शिजेल इतपतच पाणी घालायचं. तर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायची. जास्त वेळ नाही लागत, 5 ते 7 ते 10 मिनिटात ही भाजी शिजते. तुम्ही बघू शकता भाजी शिजलेली आहे आपली, मस्त उकळी आलेली आहे. तर मी 5 ते 10 मिनिटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर ही आता मी थंड करून त्याचे भाजी पूर्ण पिळून घ्यायचं, त्यामधलं पाणी, त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही थंड पाणीसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. तर असं केल्यामुळे या भाजीचा आंबटपणा कमी होतो. जास्त आंबट असते ही भाजी, थोडासा आंबटपणा राहतो आणि खूप छान लागतो, मस्त टेस्ट येते या भाजीला. बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण पिळून गोळे बनवून घ्यायचे या भाजीचे. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते भाजी बनवण्याची, तर आमच्याकडे अशी पद्धत आहे. तर हे मस्त असं पिळून घ्यायचं. मी इथं गोळे बनवलेले आहेत, एक दोन गोळे आणि एक छोटा गोळा बनलेला आहे. तर मी इथे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक 2-3 चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं तापू द्यायचं, चांगलं तापून घ्यायचं तेल. त्यामध्ये पहिल्यांदा एक 3 ते 4 मी बारीक चिरलेल्या मिरच्या म्हणजे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक कट करून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. जर जास्त तिखट हवं असेल तर जास्त टाकू शकता. आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत सोलून. तर हे याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
बघू शकता इथे मस्त असं ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर ही भाजीचे गोळे जे बनवून घेतले होते आपण मगाशी, तर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी इथे 10 मिनटं एक अर्धी वाटी तुरीची डाळ भिजत ठेवलेली होती, तर ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. खूप छान टेस्ट येते तुरीची डाळीने, तुम्ही नक्की टाकून बघा त्याच्यामध्ये. काही जण याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकतात, तर मी तुरीची डाळ टाकते, याने पण मस्त टेस्ट येते. तर हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजलेल्या दाण्याचं कूट घेतलेलं आहे मी अर्धी वाटी. तर मोठा मोठा कूट करून घ्यायचा, बारीक जास्त करायचा नाही. तुम्ही बघू शकता इथे, तर मोठा मोठाच मी कुटून घेतलेला आहे शेंगदाणे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी शिजलेला भात घेतलेला आहे, तर तो पण कुस्करून टाकायचा. तुम्हाला वाटल्यास तुम्ही कणी भिजवून टाकू शकता याच्यामध्ये. तर मी ते भात टाकलेला आहे. तर पटकन होतं हे, पट्टदिशी करायचे असेल तर तुम्ही भात पण टाकू शकता त्याच्यात, हे पण छान होतं. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर याच्यावरती मी छोटं ताट ठेवत आहे, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि एक 5 मिनटं भाजी वाफवून घ्यायची. तोपर्यंत वरील प्लेटमधील पाणीसुद्धा गरम होतं आणि मग हेच पाणी आपण भाजीमध्ये टाकून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. तर ही भाजी मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. तर ही डाळ शिजेपर्यंत ऑलरेडी आपण भाजी शिजवून घेतलेलीच आहे, पण ही डाळ शिजेपर्यंत आपण भाजी मिक्स करायची आणि याच्यावरती परत झाकण ठेवायचं. जर तुम्हाला थोडी पातळ भाजी हवी असेल तर या झाकणावरती पुन्हा तुम्ही पाणी ठेवू शकता गरम करत, आणि तेच पाणी तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर हे एक 5 ते 7 मिनिटांनी तुम्ही बघू शकता भाजी शिजलेली आहे मस्त अशी, त्यामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर मी अशीच ठेवणार आहे.
बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त टेस्टी भाजी लागते, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तरी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता.